Amravati ग्रामीण पोलीस घटकामधील 2022 आणि 2023 मधील उघडकीस न आलेले घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याकरिता पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ व स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांचे मार्गदर्शनामध्ये एका पथकाची निर्मिती करण्यात आली होती. घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याचे प्रयत्न करीत असताना मध्य प्रदेशातील कुख्यात आंतरराज्यीय आरोपी कुंदन कालुसिंग जुनी, वय वर्षे 29, शास्त्री वॉर्ड, पांढुर्णा, तहसील पांढुर्णा, जिल्हा छिंदवाडा यास गुन्हे शाखेच्या पथकाने सापळा रचून अतिशय शिताफीने ताब्यात घेऊन ग्रामीण घटकामध्ये केलेल्या दुकान व घरफोड्यांबद्दल सखोल विचारपूस केली असता त्याने त्यांचे सहकार्याच्या मदतीने जिल्ह्यातील मोर्शी उपविभागातील police station Warud, police station Benoda इत्यादी पोलीस स्टेशन हद्दीमधील घरफोडी व दुकानफोडीच्या गुन्ह्यांची कबुली दिली, ज्यामध्ये अमरावती जिल्ह्यातील अभिलेखावरील एकूण 10 गुन्ह्यांचा समावेश आहे. नमूद आरोपीकडून अधिक मोठ्या प्रमाणामध्ये महाराष्ट्र आणि मध्य प्रदेशातील वेगवेगळ्या जिल्ह्यातील घरफोडी व दुकाने फोडल्याचे अनेक गुन्हे उघडकीस येण्याची दाट शक्यता आहे. या आरोपीस ताब्यात घेतल्यानंतर त्याचे ताब्यातून चोरीच्या गुन्ह्यामधील मुद्देमालासह गुन्ह्यामध्ये वापरण्यात आलेल्या मोटरसायकल असे मिळून एकूण 3,16,808 रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला असून उर्वरित चोरीचा मुद्देमाल हस्तगत करण्याची प्रक्रिया सुरू आहे. ही कार्यवाही अमरावती ग्रामीण पोलीस अधीक्षक अविनाश बारगळ, अप्पर पोलीस अधीक्षक शशिकांत सातव, उपविभागीय पोलीस अधिकारी निलेश पांडे यांच्या मार्गदर्शनामध्ये स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक तपन कोल्हे यांच्या नेतृत्वामध्ये पोलीस उपनिरीक्षक नितीन चुलपार, संतोष मुंदाने, बळवंत दाबने, रवींद्र बावने, राजेश सरकटे, चंद्रशेखर खंडारे, रवींद्र वऱ्हाडे, दिनेश कनोजिया, पंकज फाटे, कमलेश पाचपोर व सायबर सेलचे रितेश वानखडे, सरिता चौधरी यांनी ही कार्यवाही पार पाडली. Vidarbha news bureau, Amravati.